2 वर्षांपूर्वीचा काळ आठवा. तेव्हा राज्याच्या मुख्यमंत्रीपदावर एकनाथ शिंदे होते. कालपर्यंत शिंदे ठाकरे गटातले पहिल्या फळीतले नेते होते, पण बंडाचं धाडस त्यांना नंबर 1च्या खुर्चीवर घेऊन गेलं होतं. असं म्हणतात की माणूस कोणीही असो, जो क्रमांक 1च्या खुर्चीवर बसला तो मुरब्बी होतोच. ती खुर्चीच तशी आहे. पहिल्या पत्रकार परिषदेत माईक ओढून घेणारे फडणवीस आणि खांदे पाडलेले नंबर 1च्या खुर्चीवर बसलेले शिंदे अनेकांनी पाहिले होते. पण त्यानंतरच्या 6 महिन्यातच शिंदेंच्या कपड्यांचा स्टार्च कडक झाला होता. पडद्यामागून सूत्र घडवण्यात शिंदे मुरले आणि आता भाईंची भीती वाटते अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली. क्रमांक 1ची खुर्ची माणसाला तयार करते, तिथं कोणालाही बसवा असं 4 पावसाळे जास्त पाहिलेले लोक सांगू लागले. याच काळात एकनाथ शिंदेंची तुलना पवारांसोबत होऊ लागली. पवारांनी देखील मागचा पुढचा विचार न करता दादांचं सरकार पाडलं होतं. गणलं असतं तर राजकारणाचा अंत झाला असता, पण गणलं नाही आणि पवार महाराष्ट्राच्या नेतृत्वाच्या लाईनीत क्रमांक 1 झाले. हा क्रमांक 1 पवारांनी 40-50 वर्ष जपला. तीच संधी नियतीने शिंदेंना दिली. आता शिंदे देखील हटत नसतात, हलत नसतात असं बोललं जाऊ लागलं. शिंदेंनी देखील डाव खेळला होता. गणला असता तर शिंदेंसाठी तो राजकारणाचा अंत होता, पण शिंदे टिकले. म्हणूनच आता महाराष्ट्राचं राजकारण शिंदेंभोवती असेल असं बोललं जाऊ लागलं. पण नंबर 1ची खुर्ची शिंदेंना टिकवता आली नाही. ती खुर्ची गेली आणि डॅमेज सत्र सुरू झालं. नंबर 2 की नंबर 3, तसंही 2, 3 किंवा 4 यांना राजकारणात काय उपयोग नसतो. पण हे नंबर 1 वरून फेकलं जाणं शिंदेंसाठी प्रचंड अडचणीचं ठरू लागलं. त्यात जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं वारं पुन्हा वाहू लागलं. हे वारे शिंदेंना पुन्हा नंबर 1च्या खुर्चीवर घेऊन जाईल असं बोललं जाऊ लागलं. पण अगोदरच नंबर 1 वर बसलेल्या व्यक्तीने लिलया हे वादळ पेललं. पण हे पेलताना नंबर 2ची आणि 3ची खुर्ची डळमळीत होईल याचीही खात्री केली. जरांगे पाटील 4 पानी कागद घेऊन माघारी फिरले. त्यानंतर नेमकं काय झालं तर शिंदे डॅमेज झाले. जरांगेंचं वादळ फडणवीसांना घायाळ करणार होतं, पण ते एकनाथ शिंदेना घायाळ करून गेलं. आता ते कसं समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. जरांगे पाटलांचं आंदोलन शिंदेना घायाळ करणारं ठरलं याचं पहिलं कारण म्हणजे मागच्या वेळी शिंदेंनी फसवल्याची भावना पक्की झाली. 2024च्या जानेवारीमध्ये जरांगे पाटलांनी मुंबईच्या दिशेने मोर्चा काढला होता. सगळे सोयरेची अट मान्य करून सरसकट मराठा समाजाला कुणबी दाखले देण्यासंदर्भात त्यांनी हे आंदोलन उभं केलं होतं. तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे. काहीच महिन्यात लोकसभेच्या निवडणुका होत्या, त्यामुळे या आंदोलनाचं राजकीय महत्त्व देखील मोठं होतं. त्याचवेळी एकनाथ शिंदेंनी मध्यरात्रीच GR काढत सगळे सोयरेची अट मान्य केली होती. वाशीच्या मार्केटमध्येच एकनाथ शिंदे आणि जरांगे पाटलांचे एकत्रित फोटो माध्यमांमध्ये झळकले होते. एकनाथ शिंदे त्यावेळी मराठा समाजासाठी हिरो ठरले होते. कॅबिनेट, सहयोगी पक्ष यांच्या विरोधात जाऊन एकनाथ शिंदेंनी हा निर्णय घेतल्याचं बोललं गेलं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची भर सभेत शपथ घेऊन त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं सांगितलं. SEBCचं नव्याने आरक्षण देखील त्यांच्या कार्यकाळात आणलं गेलं. थोडक्यात मराठा पॉलिटिक्समध्ये पवारांनंतर कोण हे प्रश्न शिंदेंनी मिटवला. शिंदे हेच नवे मराठा सुप्रीम लीडर म्हणून समोर आले.
पण या आंदोलनात विचारला गेलेला पहिला प्रश्न होता, शिंदेंनी गतवेळी मागण्या पूर्ण केल्या होत्या तर मग आत्ता का आंदोलन होतंय? या एका प्रश्नामुळे एकनाथ शिंदेंनी गतवेळी मराठ्यांना फसवलं होतं हे सार्वमत तयार होत गेलं. कारण जर का एकनाथ शिंदेंनी गतवेळी GR काढला होता, स्वतंत्र आरक्षण देऊ केलं होतं, तर मग पुन्हा आंदोलन का होतंय याचं ठाम उत्तर फक्त गतवेळी शिंदेंनी फसवलं हेच मिळू लागलं. दुसरीकडे जरांगे पाटील आणि समर्थकांनी देखील गतवेळी फसवणूक झाल्याची भावना बोलून दाखवण्यास सुरुवात केली. फडणवीस शिंदेंना काम करून देत नाहीत, शिंदेंच्या मनात होतं अशी वक्तव्य करून जरांगे पाटलांनी एकनाथ शिंदेंना प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न केला, पण तो प्रभावी ठरला नाही. शिंदेंनी मराठ्यांना फसवलं होतं हा मेसेज सर्वत्र झाला. पर्यायाने गतवेळी शिंदेंच्या निर्णयाने शिंदेंपासून ओबीसी दुरावले होतेच, पण यावेळी मराठा दुरावण्याची वेळ देखील शिंदेंवर आली. जरांगे पाटलांचं आंदोलन शिंदेंना घायाळ करणारं ठरलं असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे आंदोलनामागे शिंदे असल्याचा मेसेज. गेल्या 4 महिन्यांपासून शिंदे फडणवीस कोल्ड वॉर सुरू असल्याच्या बातम्या सुरू होत्या. एकामागून एक एकनाथ शिंदेंचे नेते अडचणीत येऊ लागले होते. यामागे कुठेतरी नंबर 1 आहेत असं बोललं जाऊ लागलं. पण याच काळात एकनाथ शिंदेंचे दिल्ली दौरे सुरू झाल्याने अधिकच चर्चा सुरू झाल्या. फडणवीस आणि शिंदेंच्या या कोल्ड वॉरमध्ये शिंदे बाजी मारणार असंही बोललं जात होतं. आता हा खेळ सुप्त राहिला नसून उघड उघड खेळी सुरू होईल अशा चर्चा सुरू असतानाच जरांगे पाटलांच्या आंदोलनाने जोर पकडला. जरांगे पाटलांनी देखील एकट्या फडणवीसांना घेरण्यास सुरुवात केली. जरांगेंनी आपला पूर्ण फोकस फडणवीसांकडे शिफ्ट केला, पण त्याचवेळी एकनाथ शिंदेंचं समर्थन करण्यासही सुरुवात केली. त्यामुळेच एकनाथ शिंदे जरांगे पाटलांना बळ देत असल्याचं बोललं जाऊ लागलं. मात्र राज ठाकरेंच्या स्टेटमेंटनंतर या चर्चांनी जोर धरला. थोडक्यात जरांगे पाटलांना एकनाथ शिंदेंनी आंदोलनासाठी बसवलंय असं थेटपणे बोललं जाऊ लागलं आणि हे एकनाथ शिंदेंसाठी अडचणीचं ठरू लागलं. कितीही नाही म्हणलं तरी या चर्चेमुळे आंदोलनाकडे राजकीय चष्म्यातून पाहिलं जाऊ लागलं. सर्वसामान्य मुंबईकरांना आंदोलनाची अडचण झालीच तर या सर्व गोष्टी आरक्षणासाठी होत नाहीत, तर एकनाथ शिंदेंच्या राजकीय महत्वाकांक्षांसाठी होतंय अशा चर्चा सुरू झाल्या. पर्यायाने शिंदेंनी आपल्या राजकीय महत्वाकांक्षेसाठी मुंबई पणाला लावल्याच्या गप्पा लोकलमध्ये झडू लागल्या. शिंदेंचा पूर्वाश्रमीचा इतिहास देखील अशा चर्चांना बळ देणारा ठरू लागला. दुसरीकडे मराठा समाजात देखील या मेसेजमुळे शिंदेंबाबत चुकीचा मेसेज गेला. मराठा आंदोलकांचे पहिल्या दिवशी हाल झाले याचं खापर सत्तेचे प्रमुख म्हणून फडणवीसांवर फुटण्याऐवजी इथेही शिंदेंचीच चर्चा झाली. शिंदेंनी आपल्या स्वार्थासाठी मराठ्यांना पणाला लावलं असं गावाखेड्यात बोललं जाऊ लागलं. तशा चर्चा झडू लागल्या. थोडक्यात मराठा, सर्वसामान्य मुंबईकर, तटस्थपणे आंदोलन पाहणारे लोक अशा सर्व फॅक्टरवर शिंदे आंदोलन मागे असणं ही चर्चा शिंदेंनाच डॅमेज करणारी ठरली. जरांगे पाटलांचं आंदोलन शिंदेंना घायाळ करणारं ठरलं असं म्हणण्याचं तिसरं कारण शिंदेंचं दरेगावी जाणं आणि मंत्र्यांचं हतबल असणं. एकनाथ शिंदे अमित शहांचा दौरा आटोपल्यानंतर आपल्या दरे या गावी गेले. आंदोलनाच्या काळात अजित पवार देखील सक्रियपणे दिसून आले नाहीत. पण गतवेळीचा इतिहास पाहता धर्मवीर सिनेमाप्रमाणे एकनाथ कुठे आहे अशी विचारणा झालीच. एकनाथ शिंदे मुंबईत थांबून असते तरीही एकनाथ शिंदे आंदोलन थांबवण्यासाठी काहीतरी करतायत असा मेसेज गेला असता. पण दरेगावी गेल्याने शिंदे अलिप्त आहेत हा थेट मेसेज मराठा आंदोलनकर्त्यांमध्ये गेला.
दुसरीकडे एकनाथ शिंदेंचे मंत्री विशेषतः उदय सामंत यांच्यासारखे नेते देखील शांत होते. काल जरांगे पाटील यांचं उपोषण सुटत असतानाही उदय सामंत फ्रेममधून बाहेरच होते. शिंदेंचे नेते व्यासपीठावर शोधावे लागत होते. हे तेच नेते होते ज्यांची यापूर्वी जरांगे पाटलांचं आंदोलन हाताळण्यासाठीची भूमिका महत्त्वाची ठरली होती. यावेळी मात्र ना शिंदे दिसले ना शिंदे गटाचे नेते. त्यातही शिंदे गावी गेल्याने ते अलिप्त आहेत हे दिसून आलं. आता या गोष्टीचा महत्त्वाचा इम्पॅक्ट झाला तो म्हणजे एकनाथ शिंदेंचं सत्तेत काहीच चालत नाही हे मत सर्वदूर झालं. सुरुवातीच्या टप्प्यात एकनाथ शिंदे बोलणी करतील असं सांगण्यात येत होतं, मात्र त्यानंतर शिंदे गायबच झाल्याने शिंदेंचा शब्द चालत नाही, शिंदेंना आता सत्तेत काही चालत नाही हे मत देखील कायम झालं. आंदोलन यशस्वी झाल्यानंतर शिंदेंच्या नेत्यांनी क्रेडिट घेण्याचा प्रयत्न केला तेव्हाही लोकांनी हाच प्रश्न विचारला की आपण कुठे होता. साहजिकच हे तीन मुद्दे शिंदेंना घायाळ करण्यासाठी महत्त्वाचे ठरले. या आंदोलनामुळे फडणवीस हिरो ठरले, पण त्याचसोबत शिंदे डॅमेज झाले हे देखील आपल्याला मान्य करावं लागतं. ते यामुळेच. तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.